लोकसभा आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी अधिकारी आणि सर्व टीमनं अहोरात्र मेहनत घेऊन निवडणूक प्रक्रियेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल विभागीय आयुक्त दिलीप गावंडे आणि महापालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी त्यांचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात लोकसभा आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सुरळीतपणे शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवून पार पाडण्यासाठी अधिकारी वर्गानं अहोरात्र मेहनत घेतली. याबद्दल सन्मान गौरव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अधिकारी वर्गाचा प्रगतीपत्रक देऊन विभागीय आयुक्त दिलीप गावंडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, कृषी अधिकारी प्रकाश पाटील, जिल्हाधि शिक्षण अधिकारी नियोजन अरुणा भूमकर, तसेच सहशिक्षक इकबाल अहमद नईरुद्दीन, प्रशांत घोडके, नितीन चव्हाण, अश्विनी कुटेकर यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला महा महापालिकेचे जी श्रीकांत आणि उपायुक्त नितीन बगाटे, स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मणियार आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र खटके, सर्व नोडल अधिकारी, सहाय्यक नोडल अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.